नमस्कार. आज आपल्याकडं एक खुलताबाद तालुक्यातील अ, मुलाचे वडील आणि अ, भाऊ आलेले आहे. ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. ज्यांना ती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. नाव सांगा तुमच्या मुलाचं.
कार्तिक कारभारी जाधव. येस येसगाव नंबर दोन.
कार्तिक कारभारी जाधव. येसगाव नंबर दोन गा. आणि जन्मतारीख काय मुलाची?
त्याची अठरा नऊ सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवचा जन्म आहे.
हो.
हा लहान आहे का मोठा आहे मग?
ह्यो लहान आहे.
हा लहान आहे.
हो हो.
हां, बरं बरं. आणि किती मुलं मुली तुम्हाला?
अं, दोन मुलं आणि एक मुलगी.
मुलीचं लग्न झालं?
झालेले आहे.
मुलीचं होऊन जातं, मुलालाच अडचण येते.
हो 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 हो.
<laughs> मुलगी कुठं दिली?
अं, मुलगी ताडपिंपळगाव. हो हो.
ताडपिंपळगावला दिली. बरं बरं. काय करत जावं शेतीच?
अं, त्यांचं गॅरेज आहे त्यांच्या.
हां हां हां.
हो.
बरं बरं.
मोटरसायकलचं.
अं, मग आता मुलगा काय करतो सध्या?
शेती करतो.
काही जोडून व्यवसाय?
अं, दोन गाई आहे.
दोन गाई आहे.
हो.
बरं बरं. अं, काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा काय, आपल्याला साधी मुलगी असली तरी चालते समजा, शेती करणारी असं.
हां हां.
हो. गरीब आपल्याला ते गरीबी असले पाहुणे तरी चालते म्हणजे असं.
हां हां. काही नसलं तरी चालतं त्यांच्याकडे, लग्न नाही केलं तरी वन डेमध्ये करून घ्या त्याचा.
हां. हो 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 हो.
हां.
हो.
नाही त्यानं केलं तर आपण करून घेऊ.
हां हां हां.
हां.
हा.
चालेल चालेल. हे तुमचे मित्र का?
हो.
हां.
तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर देशमुख.
देशमुख. तुमचं कोणतं गाव?
ताजनापूर.
ताजनापूर. मग तुम्ही यायला आणलं का हे तुमच्याकडे?
नाही, हे यांनी मला आणलं.
असं का?
हां.
हां हां.
इथं भेट झाली. फोन फोन
तुम्ही मग कसे आले, कसे माझ्याकडे, म्हणजे का कुठून माहिती मिळाली?
यूट्यूबवरून.
यूट्यूबवरूनच का?
यूट्यूबवरून मिळाली.
बरं, कसे वाटले आपले यूट्यूबला व्हिडिओ?
नाही, चांगले वाटले आणि तुम्ही जे समाजकार्य करता ते याबद्दल मला थोडं चांगलं वाटतंय बा.
हां
एकमेकांचं समजा तुम्ही जुळता ते एकमेकाचे मन परिवर्तन करता ते, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतंय.
हां. कारण कसं आहे, डायरेक्ट जमतच नाही.
हां, नाही डायरेक्ट तर नाही जमत नाही त्याच्यामुळे.
मध्यस्थी लागतो, थोडंसं बोलणारं लागतो,
मध्यस्थी, हां. ते
हां.
एकमेकाबद्दल वस्तुस्थिती सांगणारं लागतो, तेव्हा ते लग्न जमतं.
हं.
हां, हां.
ते आणि
आणि मी सर्वांसाठी करतो, असं काही नाही, गरिबासाठी करतो.
हां, हां.
माझ्याकडे शेतकरी पण आहे, घटस्फोटित आहे, इंजिनियर डॉक्टर आहे, अधिकारी पण आहे.
हां.
असे साठीचे class one, class two, engineer, doctor अशा सर्वांसाठी मी अ, काम करतो आहे.
हां, हां. हां. हां.
प्रत्येकाचा वेगवेगळा ग्रुप केलेला आहे. इंजिनियरचा वेगळा ग्रुप आहे, अ, डॉक्टर मुलामुलींचा वेगळा ग्रुप आहे, अ, घटस्फोटित मुलामुलींचा वेगळा ग्रुप आहे.
हां, हां.
म्हणजे मध्यमवर्गीय समजा, अ, कमी पगारावाले किंवा मग शेतकरी, त्यांच्यासाठी एक असा ग्रुप केलेला आहे.
हां, हां.
मग जसे जसे आमच्याकडे बायोडाटे येतात तसे तसे आम्ही त्यांना ते देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो.
आता ह्या प्रयत्नातून कसं सगळ्याचं जमतं का असं नाही.
असं नाही.
मी तुम्ही असो का कोणी असो, पैसे घेण्या अगोदरच सांगतो, बाबा आम्ही प्रयत्न करणार, पाच हजार रुपये फी घेणार, एक वर्षभर तुम्हाला स्थळं दाखवणार, जसं जसं आमच्याकडे स्थळं येतील तसं तसं दाखवणार, मध्यस्थी करणार, जमवणार. फ्रॉड काम आपल्या कार्यातून कधी झालं नाही आतापर्यंत दहा वर्षात आणि यापुढंही होणार नाही, एवढी आम्ही काळजी घेतो.
हां. आता सर दु दुसरे यूट्यूब ऐकले मी आम्ही हो, पण आम्हाला असं भरोसा नाही बसतच नाही समजा.
हम्म. दुसरीकडे बसलाच नाही.
हां, दुसरीकडे बसलाच नाही आणि असं मग असं पाहणं बी असं दोन तीन वर्षापासून तीन वर्षापासून पाहू राहिलो, पण असं स्थळ जमानाच नाही कुठे असं.
हां, मग मग इथं कसं काय बसला यूट्यूबवरच?
आता <laughs> युट्यूबवर म्हणजे तुमचा स्वभाव पाहून समजा, तुमच्या बोलण्याचा त्याचे समजा आम्हाला
आता गावात
असा खात्री का माणूस चांगला आहे बा असा.
समजा बोलण्यावरूनच समजा. हां, हां, हां. का बा हे समजा हे नक्की जमवतीनच समजा आपल्याला समजा.
हां हां हां
मला समजा गॅरंटी आली समजा तुमच्यावाली म्हणून इथं.
हां, म्हणून तुम्ही इतक्या लांब आले आहे.
हां, हां.
निश्चित आम्ही प्रयत्न करू, जेवढं आम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आलं तर तेवढं दाखवून ते करू. चांगल्यासाठी तर कोणी झटतं हो, पण
हो.
ते काय
गरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, यांच्यासाठी प्रयत्न करणारा पाहिजे.
हां. हां.
ते तर आहे.
चांगल्याचे तर लग्न होणारच आहे.
हां.
आणि मी शेतकऱ्यासाठी मी सुद्धा माझ्या कार्यातून काही योजना ठेवलेल्या आहे.
हां.
जर शेतकरी मुलाला जे कोणी मुलगी देतं तर त्या मुलीच्या वडिलाला मी स्वतः एक्कावन्न हजाराचे बक्षीस ठेवलेलं आहे.
हां.
कारण शेतकऱ्याचे थोडेसे प्रॉब्लेम येऊ लागले म्हणून ही
हां.
हां, हां, हां.
योजना चालू करायला लागली.
चालेल.
हां.
आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याची जी गरिबाची मुलगी असेल तर ते लग्नसुद्धा आम्ही स्वतः मोफत करून देणार आहे. म्हणजे तुम्हाला खर्च करायचं काम नाही, त्यांना नाही. तुमचे पन्नास त्यांचे पन्नास, शंभर लोकांमध्ये मस्तपैकी एखाद्या हॉलमध्ये व्यवस्थित थाटात आपण लग्न करून देऊ,
मस्त.
हां, हां.
असं आमचे आहे एक प्लॅन.
हां, हां, हां.
आता ह्या प्लॅनमध्ये ज्यांना ज्यांना वाटतं ते ते आमच्याकडे येतात, त्यांना आम्ही दाखवतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां.
आणि झाले भरपूर लग्न झाले. ते आवरळ्याचा बाळूदगू गायकवाड म्हणून मुलगा होता, हातावरला मुलगा होता, काही नव्हतं.
हां, हां.
भोजनालयामध्ये फक्त कुठं शिर्डीला कामाला होता, पंधरा हजार पगार होता.
हां.
बीडची मुलगी मेळाव्यात आली, दाखवून दिला असं असं आहे. ती म्हणजे फक्त मुलगा निर्व्यसनी पाहिजे, जीव लावला पाहिजे. तिनं तो पसंत केला, झालं लग्न झालं व्यवस्थित. त्याला आता एक मुलगी आहे. ते माझी इतकी आठवण करतात, देवासारखं मला मानतात. मला
आणि
हां, हां, हां.
म्हणतात, सोनू काका तुम्ही शिर्डीला दर्शनाला आले तर एकदा तरी आमच्या घरी या.
मग आता
नाही, नाही. बरोबर ना सर.
आता अशी प परिस्थिती, घरी जेवायला सुद्धा वेळ नाही, इकडं जेवण करतो आणि इकडं फोनवर बोलतो, अशी परिस्थिती.
हो. <chuckles> हां.
म्हणजे मग आता ते हेच आहे.
कारण यूट्यूब जसं चालू झालं तर यूट्यूबनं इतकं माझं म्हणजे कल्याण केलं, सगळ्यांनी पर्यंत मी पोहोचलो.
हां, हां.
यूट्यूबचे मला काय पैसे भेटेल नाही भेटेल ते भाग वेगळा, पण यूट्यूबमुळं मी सर्वांपर्यंत पोहोचलो.
हो, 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 हो.
मला काय त्यातलं एवढं फारसं ज्ञान नव्हतं. मी बी तुमच्यासारखाच आहे, मी खेड्यातलाच आ आहे, खेड्यातूनच आलेलं.
हां, हां.
माझं तरुडबादली खेडं गाव आहे.
हां, हां.
माझं काय फारसं शिक्षण नाही, काही नाही. हे कोट घातलं म्हणजे चांगलं दिसावं म्हणून कपडे घालतो भारी, बाकी काही नाही.
<chuckles>
म्हणजे काय मी काय लई का का मोठं शिक्षण का लई डिग्री असं काहीच नाही.
हां, हां.
साधा सरळ माणूस आहे. माझ्या ह्या साध्या सरळपणाचाच लोकाला खरेपणा पडतोय का नाही बाबा माणूस साधा आहे, सरळ इमानदार आहे.
हो, हो. हां, तेच. आणि सर मग कारण की काय झालं, आमचे भाऊ अ, परेशान झाले. आमचे भाऊ बी गण पाहू राहिले.
हं.
पण लोकं म्हणते मुलगा काय करतो?
हं, हं.
शेती म्हणलं का बस मग ते.
लगेच.
हां, आमचे भाऊ बी सुद्धा परेशान आहे. आम्हाला दोन भाऊ आहे मला.
हां, हां.
पण मग ते बी सुद्धा प्रयत्न करू राहिले, पण नाहीच जमू राहिलं समजा असं.
हं. आता काय आहे, अशा केसमध्ये आता थोडंसं परिवर्तन तुम्ही पण एक करायचं. कसं, स प्रथम वधू नाही भेटली, पण एखादी विधवा आहे, घटस्फोटित आहे, अशी जरी मुलगी आली तर करून घ्यायची.
हो, हो.
म्हणजे सत्य सांगतो,
हां, हां. नाही, नाही. बरोबर आहे.
ते तर आहेच ना.
लांबून आपण इकून तिकून खूप अंतराहून आणतो, आपल्याला त्यांच्याबद्दल काही माहीत नसतं, जातीचे का दुसऱ्या जातीचे तेही माहीत नसतं.
हां, हां. हां, हां, हां.
फ्रॉड जे दोन लाख एक लाख घेणारे जे लोक आहे, हां, ते फक्त आणून टाळी लावून द्या, त्या दुसऱ्या दिवशी निघून जाते.
हां, नाही, नाही. ते तर ते तर मग त्यांना मी पहिले अगोदर आहे ना.
हां, हां.
त्याच्यापेक्षा एखादी विधवा घटस्फोटी जर केली तर ती बिचारी जीव लावीन आपल्याला, तिच्या
हं.
हां, नाही, नाही.
बी जीवनात संकट
नाही आहे ना,
हो, नाही बरोबर.
आले राहत्या.
तुम्हाला सांगू का, आता यांच्यासारखीच ना यांच्या गावातले अजून एक दोघं जण आहे बरं का चांगले.
हां हां.
आता आपण त्यांना पण सांगू, मी तसं पत्ता देणारच तुमचा.
हं,
त्यांना आता पत्ता देईल लागेल तर मी त्यांच्याबरोबर येईल.
हं, हं, हं.
तुमची आणि त्यांची हे करून मी आता यांचे चुलत भाऊ एक ते जाधव, ते एक आहे, अं, शाईनाथ खंडागळे एक आहे याच गावचे.
हां, हां. हां ना.
त्यांचा आमचा असं परिचय असल्यामुळं ते सांगतच असतात ना.
आता काय सगळ्या असे शिक्षण फायली लावलेल्या आहे, पाहिजे सगळ्या फायली आहे त्याच्याच आहे.
हो ना, तेच ना.
हो.
हम्म. त्याच्यामुळं आणि शक्यतो माझा अंदाज त्याच्यातून तुमचं जे राहतील ना नातेसंबंध भरपूर आहेत, मी वाचले ते, तर त्यांचे आणि त्याच्यात हां, त्याच्यामुळे लवकरच होऊन जाईल.
सगळ्या नात्यातच आहे. आता खुलताबादला माझी बहीण आहे, ताजनापूरला पाहुणे आहेत, तुमच्या
हो, हो.
मग हा ना, मी ते भाजले
इथं पाहुणे काळ्यामध्ये.
हां, हां.
नाही, मी त्यांना फोन लावणार होतो आता
हां.
हां हां
नानाला लगेच दोनच मिनिटामध्ये का ते तुमचे पाहुणे भेटले म्हणून, पण ते फोन नाही लागू राहिला त्यांना, पण त्यांच्याच घरामध्ये दिली ती बादलीची.
हां. आम आमच्याच भावाला द्यायले. सोनवणे मिलिटरी मॅन आहे तो, इथं हडसरला राहतो.
हां, अडचण राहते ते.
हां
म्हणूनच मग मी म्हणलं आता अं, त्यांना फोन करणार होतो नानाला का बाबा तुमचे पाहुणे भेटले इथं भातलीचे, तेच आहे का पहिले बघा का का दुसरी.
हां हां हां.
ते फोन नाही लागू राहिला नानाला, त्याच्यामुळे नाईलाज झाला.
नाही, आणि तुमचे जावईच आहे ते, तुमच्या गावचे, आमचे भाऊच आहे तो मिलिटरी मॅन.
तेच ना, तेच ना, त्याच्यामुळे हम्म.
तर असं आपल्या चौकून नात्या गोत्यात आहे, काही चिंता करायची नाही, प्रयत्न करू, थोडा वेळ लागा बरं.
नाही, तेच ना. नाही वेळ,
चालेल, चालेल.
हां.
नाही नाही, वेळ बा वेळ लागला लगेच नाही
थोडाफार वेळ बी लागला चालेल ना. हो.
अ, चांगलं भेटायला वेळ लागतो.
होत.
हो, हो, हो.
ते तर आहेच
नाही.
हां.
ना.
हो. आणि आमच्या मुलाचं असं आहे म्हणजे असं काही व्यसन नाही, काही नाही, नाही.
हं, हं.
शेती भला आणि तो भला समजा असं.
आणि मुळात म्हणजे काय झालं, यांचं लांबून लांबण्याचं कारण काय झालं माहिती आहे का, शेती आणि हे हे त्याच्यातच राहिले जास्त.
हं.
असं यांनी काम भलं आणि मुलगा काम भलं, त्याच्यामुळं नाईलाज झाला यांचा.
फक्त दारू पिणारा ना, असं
नाही नाही
नाही, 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 नाही.
दारुड्याचं
नाही नाही ते
बाकी काही नाही.
जमत नाही बरं.
नाही नाही. हे
काहीच नाही.
हां.
स्वतःच माळकरी बाबा, आता पुढचा काय प्रश्न.
हां.
वडील जरी माळकरी असतात पण मुलं पिणारे
नाही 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 नाही, ते पण नाही, त्यांच्या
नाही, नाही,
होतात
घरात
नाही, नाही.
तसं.
आहे ना, त्यांच्या घरात
त्याच्यात म्हणजे खा खाय-प्यायचं काहीच नाही म्हणजे साधं बडीशोपसुद्धा सा
नाही ना, ते
म्हणजे पैसे
खात नाही.
ते असं नाही.
भरण्यापूर्वी सांगतो, कसं आहे, दारुड्याचे पैसे घेण्यात मजा नाही किंवा
नाही ना,
हां.
नाही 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 ना.
दुसऱ्याचा वाईट करण्यात मजा नाही.
नाही, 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 नाही.
आणि नाही नाही, आणि त्याच्यात काय होऊन जातं, तुमचं एका कार्यामुळे शंभर लोक खराब होऊन जातात.
खराब होतं. मला ते पैशाचे काही आशा भूक नाही, कारण मी दारुड्याचे पैसे
असंच ना.
हो.
नको मला, आणि दारुड्याचे लग्न जमत नाही, कारण त्या मुलीचा एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा आणि मग आपण त्यातून
नाही, नाही. नाही, नाही. नाही आणि मग तेच आहे ना.
हो, नाही, नाही. बरोबर आहे.
अं, आपलं पोट भरायचं, याच्यात काही मजा नाही.
नाही सर, ते आपल्याला ते खोटं बोलता येत नाही ना, आपण ते खोटं बी बोलत नाही.
हां.
आज खोटं बोलायचं उद्या तर समजा उघडकीत येतच ना समजा ते.
नाही, नाही. अ, त्यांचं आहे, पण मग आपण पाप कुठं
हां.
पाप कुठं फेडायचं? हां.
काय रिकामं.
तेच.
आज आपण अं, दारुड्याचे पैसे घ्यायचे, एखाद्या मुलीला दारुड्याच्या गळ्यात गुंतून द्यायचं आणि तो पैसा आपण घरी बायको पोराला द्यायचे, त्यांना माझ्याकडे ते वाल्या कोळ्या आणि
हां.
मग
आपल्याला पाप फेडायचे काम आहे ना.
<chuckles> नाही, नाही, नाही.
मग तेच आहे ना, एका
<laughs>
बरोबर आहे.
खांद्यावर पाप आणि एका
तर तसं तसं ना.
आणि ते सर कसं आहे समजा उद्या सकाळ समजा योगायोग आला बी.
खांद्यावर पुण्य होऊन काय करायचं?
पापाचे भागीदार कोणी नसतं. प म्हणजे म पैसा आला तर सगळ्याला गोड लागतो,
तेच ना. त्याच्यापेक्षा हां.
हां.
सगळे खुश राहतात, बायको पोरं सगळे आनंद राहतात.
तेच आहे ना.
हां.
पण हे कोणाचा कष्टाचा पैसा आणि अन्याय अत्याचाराने घेतलेला पैसा तो पचत
नाही, नाही. तेच ना.
आणि
नाही आणि ते काय
सुद्धा नाही.
त्याच्यात असं आहे सर, आपली लेक दुसऱ्या घरी गेली तर आपल्या बी समजा लेकच आली आपली, दुसरी
करते त्याला उपयोग नाही त्याचा.
हां.
एक लेकच आली समजा आम्ही हां.
त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतो, बाबा दारू पिणार असलं तर नोंदणी करूच
हो.
हं.
नका. काय नोंदणी करून उपयोग नाही.
तेच ना.
नाही, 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 नाही.
आणि अं, दाखवून बी त्या बिचारीचं कोणाचं अं, नुकसान कशाला करायचं.
तेच आहे ना.
हो.
हं.
हां, दारू नसेल मग गरीब असू द्या, हातावर न्यायचं लग्न जमतं, असं काहीच नाही.
नाही, नाही. तेच आहे ना.
तर तुम्हाला सांगतो, पण ना तुम्हाला वाटतं आम्हाला प सहा एकर शेती, काही काही शंभर शंभर एकरवाले परेशान आहे.
नाही परेशानी काय सांगा
नाही, आहे ना, आहे ना.
हां, मुलींची संख्या अ, नाही असं नाही, मुलीसुद्धा भरपूर आहे.
तुम्हाला. मुली पण भरपूर आहे.
हो.
आता काय मी मी तुम्हाला
हां, फक्त अपेक्षा वाढलेल्या आहे.
हां.
नाही, नाही. आता काही-काही ठिकाणी मुली मुलींना आहे ना आज पण वर भेटत नाही.
हं. हं.
ते पण परेशानी मुलांसाठी. तुम्ही आता हे जे मग मग सांगा तुम्ही किती आहे?
पंच्याऐंशी, ऐंशी, सत्त्याऐंशी तुम्ही आता फायली जर बघितलं तुमच्या लक्षात येईल. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष वय झालं.
पण मग माझं मत तेच आहे ना, का बा हे नेमकं बा काय आहे म्हणजे मुलींच्या मुलींकडे दोष आहे का मुलांच्या मुलींच्या वडिलांकडे दोष आहे हेच कळत नाही हो लोकांना. म्हणजे नेमकं काय होऊ राहिलं?
हं.
माझं मत तुमचं जर काही असेल ना, पहिले होत नाही असेल तर तुम्ही करायला पाहिजे एकमेकाला संबंधामध्ये. त्यावेळेस नुसतं मुलगा कधी जात नाही. पण आज तुम्हाला सगळं सुविधा असून तुम्ही लग्न करायला तयार नाही. नेमकं काय प्रॉब्लेम कुठे येतो हे? हेच समजत नाही ना कोणाला.
हं. बरं, शिकलेल्या मुली आहे आता किती जर पाहिलं तर तीस तीस पस्तीस.
मग आता हे पहा ना तुम्ही B A, B Com, B S C झालेले आहे. आज जर एवढे होऊन जर ते मुली जर अजून आपल्याला समजा फायलीमध्येच आहे, तर मग त्यांचे वडील झाले, हे झाले, मग तुमच्या याच्यात म्हणा नातेवाईकात मुलांनी भरपूर आहे, पण मग तुम्ही का देत नाही त्याला याचे कारणच समजणार नाही एकमेकांना.
हं.
कोणी असो का एखादं बर्थडे असलं तर मग एखादा मु- मुलगा जर असला ना, तो म्हणतो ती मुलगी नकोच आपल्याला, छाप नको. मग तुमची त्या मुलीविषयी अपेक्षा काय? वडिलांचं तुमचं मागचं माझंच मत आहे बा. मागचे मतभेद जर तुम्ही सोडले तर आज पण सगळे ना.
हं. आपल्याच नातेवाईकात भरपूर मुलं-मुली आहे.
आज जे मग लय हो, काय सांगा का थोडा समाज आहे का आपल्या?
हो.
हं.
आज एका गावामध्ये जर दोन दोन हजार प अं, समजा हे जर एका गावात मुली पंचवीस आणि मुलं मुलं तीस आहे एका एका गावामध्ये, तर असे किती गावं आहे?
हं.
खुलताबाद तालुका घ्या किंवा तुमचा वैजापूरच तालुका घ्या, थोडे आहे का? पण गावातल्या गावात पहिले असं बा मेंदू बांधावर लग्न जमत होते हो.
हं.
आणि आज तुम्हाला सगळं असून पण
लांब जात नव्हते, पण आता काय आहे पार आता जवळचे नको वाटायला लागलं. सक्का भासा राहतो त्याला द्यायला तयार
हां.
नाही नाही म्हणत्या.
होत नाही.
हां, ते झालं ना.
म्हणजे आज जे हे प्रकरण झालं ना, हे वृत्ती बदलली पाहिजे माणसाची ना, जीवनाची जी विचारशैली ना, ही बदलली ना, तर मी तर म्हणतो येणार नाही. आणि वेळ वेळ म्हणजे अपेक्षा नको.
हं.
पहिले जे होते ना, नाही बाबा मला एवढं दे, तेवढं दे, ह्या अपेक्षामुळं काय झालं, दुरावत गेले लोक एकमेकाचं.
हं, दुरावत गेले.
मेन मुद्दा हा आहे. आज आपण आज आपण म्हणतो ना, समजा उदाहरण, नाही बाबा मी तुम्हाला एक लाख रुपये देतो.
म्हणून लग्न जमाना.
अरे पण ज्यावेळेस तुम्ही लग्नाच्या वेळेस तुम्ही तर तुमच्या मुलीच्या अंगावर किती घालते ना, हा पण व्यव व्यव हे झालं होतं बरं का मध्ये मध्ये.
हं, हं.
तुम्ही किती घालशान, आम्हाला हुंडा नको पण तुमच्या मनानं घाला. अरे मग हे देणं का आणि ते देणं का आणि हे त्याच्यामुळं पण मुलीच्या मनावर जो ताबा झाला ना, त्याच्यामुळे काही काही मुली अशा पण दुरावल्या गेल्या.
हं. हं.
आणि काही काही परिस हां.
मागणाऱ्याला कोणी तयार होत नाही.
हो.
आणि परिस्थिती कधी-कधी बा आपण असं लग्न केलं, तर काही काही जणांच्या घरामध्ये असाच त्रास झाला, का काय दिलं तुझ्या मुलांनी म्हणजे वडिलांनी, असं तसं, तू तर अशीच झाली.
हं, हं.
त्याच्यामुळं पण मग लोकं काय होतात, हे असे थोडंफार डचकतात. हा पण म्हणजे मी हां.
त्याच्यामुळं पा हे अपेक्षा पालकांनी बी करायला नको
हां.
हां.
आणि नातेवाईकात एकमेकांना द्यायला पाहिजे.
आता तुम्हाला सांगू का हां. दहा दहा टक्के लोकच फक्त व्यवस्थित आहे.
हां.
पण आज मी पंच्याऐंशी टक्के म्हणजे मी फिरतो ना त्याच्यामुळं आता काही काही ठिकाणी या पंच्याऐंशी टक्के लोकांचं हाच होऊस तर सगळे म्हणतात का नाही बाबा सगळे झाल्यानंतर मग एक महिन्यानंतर, चार महिन्यानंतर काही काही परिस्थिती वेगळी होत चालली.
हं.
असं पण झालेलं आहे.
त्याच्यामुळे ह्या अपेक्षेमुळे घटस्फोटाच्या प्रमाण वाढले, ते वाढले.
आज जे आपण जे म्हणतो ना हां, आज जे आपण हां, आज समजा शेतीची मुलगी म्हणा किंवा एखादा नोकरीवाला मुलगा, नोकरीवाला आज मी सांगतो डॉक्टर झाले, ते झाले, एवढे सुशिक्षित मुलांना जर मुलगी भेटत नाही, त्याच्या मागचं काय कारण आहे बा?
हं.
आपण हा समाज हा नाही विचार करत. पण तिची अपेक्षा लय वेगळीच आहे डॉक्टर मुलाची. तो का नाही करू शकत?
हं.
इंजिनियर मुलगी कर ना तू, डॉक्टरला डॉक्टरच पाहिजे असं नको करू ना.
हं.
इंजिनियर का चालत नाही का? चालती. डी फार्मसी मुलगी, तू एखादा इंजिनियर करतो ना, तुम्हाला मुलगा तोच पाहिजे. त्याच्यामुळे ही जी वृत्ती झाली ना या शिक्षणाची, ह्या कारणानं हे आपल्या अपेक्षा वाढल्या.
हां, त्याच्यामुळे हे अपेक्षा वाढल्या.
त्याच्यात आईवडिलांचा दोष नाही, मुलीच्या नाही आणि मुलांच्या नाही.
हं.
पण ह्या मुला-मुलींची जी अपेक्षा वाढली त्याचे कारण हे झाले. आणि मग हे जे सर्वसामान्य जे आपले मुलं ते रखडले गेले.
हं. ते राखले. त्यांचा तर विषयच येऊन नाही राहिला.
तेच झालं ना.
यांनाच यांचे डॉक्टरला डॉक्टर लागतं, इंजिनियरला इंजिनियर लागतं.
हां.
अधिकारी म्हणतो मला सरकारी नोकरीवालीच
हो,
सरकार हां.
पाहिजे,
हो.
आणि मग हेच पाहिजे.
आता एम बी बी एस म्हणतो मला एम बी बी एस एम डीच पाहिजे आणि तो बी एम एससुद्धा करायला तयार होत नाही.
मग तेच ना. आणि त्याच्यामुळं नाहीच आहे ना.
आता B M S B H M S मुलगी म्हणते मला बी एच एम एस नको, कारण तू खेड्यात राहतो, त्याचा दवाखाना चांगला मोठ्या सिटीत नाही, मला सिटीत राहायचं.
मग ते बाबा हां. बरं जाऊ द्या तुम्ही हेच नाही
अशा अडचणीमुळं लग्न हे रखडले.
रखडले गेले.
बरं त्याच्यात असं झालं सर, जवळचे नाते दुरवले.
हं.
हेच ना मग.
जवळचे नातेवाईक सुद्धा दुरावले असे ते बी सुद्धा असे ते हां.
ह्याच कारणाने ही आपली फक्त चर्चा कशी ही सहज चालली बा सामाजिक बा काय बा
हां.
चला ना, आपण तुम्हाला अ, प्रयत्न करू आणि तुमचा नंबर सांगा, ज्यांना तुमची ही प्रोफाईल आवडली ते तुमच्याशी संपर्क करतील.
त्याच्या असं.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद बहात्तर चौऱ्याऐंशी.
हां. चालेल. ज्यांना हे आवडलं, समजा तुमचे आता शेतकरी आहे, शेतकरी मुलगा ज्यांना ही फॅमिली शेतकरी आहे आणि माळकरी कुटुंब आहे. ज्यांना असं माळकरी शेतकरी मुलगा चालतो. मुलगा प्रथम वर आहे, पण घटस्फोटित जरी असेल तरी ते करायला तयार आहे. तर असं कोणी असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा किंवा माझा नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.